नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज महत्त्वाचा विषय घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत आलो आहे, कारण मोशी येथे महाआरोग्य शिबिराचं आयोजन केले, ते देखील मोफत असणार आहे. हे कुठं असणार आहे आणि कधी असणार आहे त्याबाबत तुम्हाला आम्ही माहिती देतो आहे. मोशी येथील जे रामकृष्ण मंगल कार्यालय आहे त्या रामकृष्ण मंगल कार्यालयाच्या परिसरामध्ये हे विनामूल्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं सध्या आपल्याला पाहायला मिळून येते. या सर्व शिबिराचं आयोजन केलं आहे नगरसेवक वसंत शेठ बोराटे यांच्या मित्रपरिवाराने आणि साईनाथ सोशल फाउंडेशन आणि लक्ष फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमानाने हे शिबिराचं आयोजन केलं सध्या पाहायला मिळून येते. सकाळी जर या ठिकाणी जर जे रुग्ण असतील ते रुग्ण आल्यानंतर कशा पद्धतीने या ठिकाणी येतील हे याची सर्व जी माहिती जी आहे ते आम्ही तुम्हाला देणार आहोत. सर्वप्रथम या कमानीच्या आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी हा भला मोठा असा जो हॉल आहे या ठिकाणी करण्यात आलेला सध्या आपल्याला पाहायला मिळून येतो आहे. याच हॉलमध्ये जे रुग्ण असतील या रुग्णांची त्यांना आजार काय आहेत या सर्वांची रुग्णांची नोंद जी आहे ती या ठिकाणी केली जाणार आहे. या ठिकाणावरूनच आपण जर या ठिकाणी जर पाहिलं जर इथूनच या साईडला जे रुग्ण आहेत त्या रुग्णांना चिठ्ठी दिली जाणार आहे आणि तिथून परत पुन्हा या ठिकाणी जे डॉक्टर्स आहेत त्या डॉक्टरांकडे जाण्यासाठी हा पर्यायी मार्ग जो आहे तो या ठिकाणी ठेवण्यात आलेला सध्या आपल्याला पाहायला मिळून येते. या ठिकाणी जो चौकशी कक्ष आहे इथं लावण्यात आलेला आहे, बघतोय आपण प्रशस्त असा जो या ठिकाणी जे चौकशी कक्ष आहे या ठिकाणी जे पेशंट असतील त्या पेशंटने येऊन या ठिकाणी जो आपला कुठला आजार आहे आणि कुठल्या डॉक्टरांना भेटायचे या ठिकाणावरून चौकशी करूनच आपण आतमध्ये आल्यानंतर ह्या मंगल कार्यालयामध्ये अशा प्रकारे प्रत्येक जे डॉक्टर्स आहेत या ठिकाणी सज्ज असणार आहेत. उद्या सकाळी 7 वाजल्यापासून जे आहे ते या महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं सध्या पाहायला मिळून येते. जवळजवळ या शिबिरामध्ये सगळ्याच आजारांवरती जे आहेत ते उपचार केले जाणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळून येणार आहेत. खरं तर या ठिकाणी जवळजवळ 40 ते 45 जे डॉक्टर आहेत, सर्जन असतील या ठिकाणी सगळेच या पेशंटला जे आहे ते या ठिकाणी सेवा देताना आपल्याला पाहायला मिळून येणार आहेत. ह्या सर्व विषयावरती बोलण्याकरिता जे आहेत ते आपल्याबरोबर वसंत शेठ बोराटे आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत काय संकल्पना आहे.
आपण पाहिलं की गेल्या 15-20 दिवसापासून सर्व कार्यकर्ते असतील, साईनाथ सोशल फाउंडेशनचे कार्यकर्ते असतील, तसेच लक्ष फाउंडेशनची टीम असेल, हे खऱ्या अर्थानं सगळे डॉक्टर अरेंज करणे, शासकीय योजनांचा कसा नागरिकांना लाभ देईल तो देता येईल त्याच्यावरती प्रोसेस करणे, या ठिकाणी येणारा नागरिक ह्याला सॅटिस्फॅक्शन होणे हा आमचा मेन उद्देश आहे. तर आपण हा कार्यक्रम घ्यायचा उद्देश असाच आहे, गेल्या अनेक वर्षापासून आपण समाजकार्यामध्ये काम करतो आहे. हे काम करत असताना नागरिकांना येणाऱ्या अडचणी, हॉस्पिटलसाठी जो खर्च, नाहक खर्च पेशंटला द्यावा लागतो, तो त्यांचा खर्च कमी व्हावा हा उद्देश ठेवून आम्ही खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम घेतला आहे. इथून पुढच्या काळात सातत्याने हा कार्यक्रमाचं आयोजन आम्ही या ठिकाणी करणार आहोत. तर मी सर्वांना विनंती करतो, ज्या ज्या पेशंटला या ठिकाणी उपचार घ्यायचे आहेत त्यामध्ये तुमच्या हाडांपासून, डोळ्यांपासून, मेंदू शस्त्रक्रिया, छातीची शस्त्रक्रिया, तपासण्या, चाचण्या अनेक अनेक आहेत. आपण बोलायला गेलो तर वेळ कमी पडेल, पण जो ज्या ज्या आम्ही लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला आहे, ज्या ज्या तपासण्या होणार आहे, उद्या सकाळी 9 वाजता ह्या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. तर मी सर्वांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहा.
परंतु या ठिकाणी जे रुग्ण येणार आहेत, जे अपंग असतील त्यांनासुद्धा व्हीलचेअरची जे आहे ते या ठिकाणी केली सध्या आपल्याला पाहायला मिळून येणार आहे. पिंपरी चिंचवड शहरातील मोशी भागामध्ये सर्वात मोठं या ठिकाणी सध्या महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं जाते. सकाळी जे या परिसरातील जे सगळे रुग्ण येणार आहेत, सकाळी 9 वाजल्यापासून या शिबिराचं आयोजन केलं जाणार आहे. जे व्हीलचेअरवर जे अपंग असणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा कशा प्रकारे आपली टीम सज्ज आहे?
आता आपण इथं आल्यानंतर प्रथमतः नोंदणी काउंटर केलेलं आहे. जे अपंग असेल त्यांच्यासाठी सेपरेट आहे, जे ज्येष्ठ नागरिक असेल त्यांच्यासाठी सेपरेट आहे, महिलांसाठी वेगळे, अशा प्रत्येकाला व्यवस्थित नियोजन या ठिकाणी सगळ्या टीमने आमच्या केलेलं आहे. तर शहरातील अनेक हॉस्पिटलं, त्यामध्ये पुण्यातलं जहांगीर असेल, आदित्य बिर्ला असेल, नामांकित सर्व हॉस्पिटल या ठिकाणी सहभाग घेणार आहे.
नामांकित हॉस्पिटल,
तर निश्चित या आमच्या म्हणजे जो आमचा उद्देश आहे तो साध्य व्हावा, तो लोकांच्यापर्यंत पोचावा, हे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो. ज्या पेशंटला येण्या जाण्याची सुविधा नाही आहे मंगल कार्यालयापर्यंत यायची, रामकृष्ण लॉन्सपर्यंत येण्यासाठी भारत माता चौक असेल, लक्ष्मी चौक असेल, या ठिकाणी आम्ही मोफत रिक्षांचं नियोजन केलेलं आहे. प्रत्येक चौकात या दिवाळंदी रस्त्याच्या आपण रिक्षा ठेवलेल्या आहेत. तर त्या रिक्षा चालकांचे नंबर त्या स्टॉपवरती तुम्हाला मिळतील आणि तिथं पण आमचा एक कार्यकर्ता बसून राहील आणि तिथनं सगळ्यांना इथपर्यंत पोहोचवण्याचं आणि परत त्या स्टॉपपर्यंत सोडवण्याचं काम करेल.
खरं तर आपण बघतोय इथं रुग्णांची सेवा नाही तर या ठिकाणी त्या रुग्णांची ने आण करण्याची सध्या सुविधा या महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून या ठिकाणी वसंत शेठ बोराटे नगरसेवक यांच्या माध्यमातून जे आहे ते केले जाणार असल्याचं या ठिकाणी सध्या म्हटलेलं पाहायला मिळून येत आहे. त्यामुळे उद्या सकाळी सर्वांनीच या शिबिराचा लाभ घ्यावा अशी विनंती माजी नगरसेवक वसंत शेठ बोराटे यांनी केलेली सध्या आपल्याला पाहायला मिळून येते. अशाच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी नव महाराष्ट्र नेटवर्कला अपडेट राहा. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड, मोशी.